जो विशेषांक केला आहे तो तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल आणि तो तुम्हाला आवडला असेल असं मी गृहीत धरतो, कारण सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय कुटुंब हा आम्ही आज मांडलेला आहे. खरं तर कुटुंब हा विषय घेण्यामागचं आमच्या टीमचं त्यामागचं कारण असं आहे की कुटुंब एक काळ आज ज्या कुटुंबात
आयोजित केलेल्या या सांगली विभागीय कार्यालयाच्या 41व्या वर्धापन दिनानिमित्त
राज्यस्तरीय आणि एक राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार प्राप्त रेखा नावाची त्यांची.